नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी पौष्टिक असे मक्याच्या कणसापासून धिरडे बनवणार आहोत. यालाच आपण कॉर्न चिला असंही म्हणतो. हे धिरडे आपण सकाळी नाश्त्याला बनवू शकतो किंवा लहान मुलांना टिफिनला द्यायलाही हे खूप छान आहेत. मुलं भाज्या खात नाहीत, मात्र त्यांना तुम्ही अशा प्रकारे धिरड्यांमध्ये भाज्या घालून दिल्यात तर ते अगदी आवडीने खातात. तुम्हाला मी हे धिरडे कसे बनवले हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग धिरडे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी 4 मक्याच्या कणसाची दाणे काढून घेतले आहेत. बारीक चिरलेली सिमला मिरची अर्धी वाटी, कांदा घेतला आहे अर्धी वाटी, टोमॅटो अर्धी वाटी, गाजर मी किसून घेतला आहे, 4 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक, हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे, कोथिंबीर घेतली आहे, 1 वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तेल घेतलं आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. यापैकी काही साहित्य तुम्हाला मिळत नसेल तर ते नाही टाकलं तरीही चालेल. आपल्याला मक्याचे दाणे स्वच्छ धुवून ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. इथे मी जो मऊ मका असतो तो घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण, अद्रक आणि मिरचीही आपल्याला वाटून घ्यायची आहे. पाणी न टाकता आपण हे वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला मक्याचे दाणे वाटून घ्यायचे आहेत. फार जास्त बारीक इथे मी दळलेलं नाही, तर थोडं सरसरीत असं हे दळलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण मक्याचे दाणे दळलेले ते टाकून घेतलं आहे. सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे गाजर मी किसून वापरलेला आहे. तुम्हाला जर गाजर बारीक चिरून वापरायचं असेल तर तुम्ही तसाही वापरू शकतात. आता यामध्ये आपण हळद टाकून घेतली आहे, चिमूटभर हिंग टाकलेला आहे. लाल तिखट व हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची आहे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर व 1 चमचा धना पावडर घेतला आहे. बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. बेसन पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं जर पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही घेऊ शकतात. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ज्याप्रमाणे आपण डोस्यांचं पीठ तयार करतो तसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण भरपूर भाज्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि बाइंडिंगसाठी आपण यामध्ये बेसन पीठ व तांदळाचं पीठ टाकलेलं आहे.
अजून आपण थोडं पाणी टाकून सैलसर असं आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर यापैकी एखादी भाजी नाही मिळाली तर नाही टाकले तरी इतका फार फरक पडत नाही, पण मुलांनी भाज्या खाव्या त्यामुळे आपण इथे सिमला मिरची, गाजर, टोमॅटो, कांदा सर्व टाकलेले आहेत. अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी टाकून याचं सैलसर असं पीठ तयार करून घेतलं आहे. ज्यावेळेस आपल्याला धिरडे बनवायचे आहे तेव्हाच आपण पाणी टाकून हे सर्व कालवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर कालवून ठेवलं तर नंतर त्याला पाणी सुटतं. तवा गरम करायला ठेवला आहे. इथे नॉनस्टिक तवा मी घेतलेला आहे, त्यामुळे हे धिरडे अगदी सहज आपल्याला काढता येतील. सुरुवातीला ब्रशने तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर आपण अशा खोलगट चमच्याने हे तव्यावर पसरवून घेणार आहोत. आपण जे बेसन पिठाचे धिरडे करतो त्यासारखे हे फार जास्त पातळ आपल्याला करता येत नाहीत, कारण आपण इथे भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे थोडे जाडसर असे हे धिरडे असतात. चमच्याने आपल्याला जितकं पातळ हे पसरवता येईल तितकं आपल्याला पसरवायचं आहे. एकदा तवा तापल्यावर आपल्याला गॅस कमी करून हे धिरडं पसरवून घ्यायचं आहे. आता आजूबाजूला आपण तेल सोडून घ्यायचं आहे. झाकण ठेवून कमी गॅसवर आपल्याला 2 मिनिटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याला शिजायला जरा वेळ लागतो, कारण यामध्ये भरपूर अशा भाज्या आहेत. वरतून पुन्हा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्वीकडनं तेल आपण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सगळीकडनं व्यवस्थित धिरडे भाजले जातील व अलगद याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. इथे आपण नॉनस्टिक तवा वापरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमीही वापरू शकतात. धिरडं पलटल्यावर आपल्याला अशा प्रकारे थोडं दाबून याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आतमधल्या भाज्या व्यवस्थित शिजतील. दुसऱ्या बाजूने आपण झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिटं हे धिरडं अगदी व्यवस्थित शिजवून घेऊ. इथे आपले धिरडे शिजवून झाले आहे, त्याला काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण सर्व धिरडे बनवून घेऊ. इथे मी गरम गरम धिरडे सर्व केलेले आहेत, सोबत टोमॅटो केचप व हिरवी चटणीही दिलेली आहे. लहान मुलं तर अगदी पाहूनच खायला मागतील असे हे धिरडे तयार होतात, शिवाय खूप पौष्टिकही आहेत. तुम्हीही अशा प्रकारे मक्याचे धिरडे नक्कीच करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. तुम्हाला जर हे धिरडे आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.